नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात वटफळी तथागताची घनघोर चाललेली तपश्चर्या आणि सुजाता खीर देताना अशा प्रकारचं चित्र वटफळीत साकारलेलं आहे. हे वटफळी तालुका नेर जिल्हा यवतमाळ. अठ्ठावीस जे बुद्ध होऊन गेलेले आहेत ते अठ्ठावीस बुद्धातली काही रूपं आज आपल्याला पाहायची आहेत. एक क्रमांकचे तन्हांकार, क्रमांक दोन मेधनकर आणि हे क्रमांक तीन शरणकर आणि चार दीपंकर, पाच कौंडिन्य, सहा मंगल, सात हे सुमन आणि आठ हे रेवत, नऊ हे शोभित शोभित आणि अनोमदर्शी दहा, अकरा पद्म आणि इकडं आपण पाहतो की बारा नारद. हे अठ्ठावीस बुद्ध पद्मोत्तर, यानंतर सुमेध हे चौदावे बुद्ध आणि पंधरा सुजाता, सोळा प्रियदर्शी. कदाचित आपल्याला अठ्ठावीस बुद्ध एकाच ठिकाणी पहिलीच वेळ पाहायला हे अनुभव आपण अनुभूती या चॅनलच्या माध्यमातून आपण घेत आहात. अर्थदर्शी सतरावे बुद्ध, अठरावे धम्मदर्शी बुद्ध आपण पाहतोय, सिद्धार्थ एकोणीस तर वीस तिष्य. हे अठ्ठावीस बुद्ध कोणते असा प्रश्न आणि गोंधळ प्रत्येक वेळेला आपल्याकडे झालेला आहे. हे पुष्य नावाचे बुद्ध, एकवीस विपश्यी बुद्ध आणि हे तेवीस शिखी बुद्ध अशा प्रकारे. त्यानंतर अठ्ठावीसवे चोवीसवे विश्वप नावाचे हे बुद्ध आणि हे कुकुसंध नावाचे पंचवीसवे हे बुद्ध. त्यानंतर सत्तावीसला हे काश्यप बुद्ध आणि हे कोणागमन आणि अठ्ठावीसवे बुद्ध, हे बुद्ध अठ्ठावीसवे. हे गोड क्षणचित्र, विहंगम असं दृश्य, प्रसन्न चित्त तथागताची ही मुद्रा आणि जिथं ध्यानाचा बोधीचा साक्षात्कार झाला, ज्ञानप्राप्ती झाली, ते शेजारी बोधिवृक्ष. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
वटफळीहून पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.